हे प्रेडिक्शन संपूर्णपणे रमलशास्त्र, कवडी विद्या आणि कार्टोमेन्सी या तीन शास्त्रांवर आधारित असणार आहे. आता या पद्धतीने प्रेडिक्शन्स करायचं कारण काय, तर रमलशास्त्र आणि कवडी विद्या या आपल्याकडच्या खूप प्राचीन संस्कृतीतील विद्या आहेत, परंतु काळाच्या ओघात त्या विस्मृतीत गेल्या. तर अशा पद्धतीने प्रेडिक्शन्स आत्तापर्यंत कोणी केले नाही आहेत, म्हणून हा एक माझा प्रयत्न आहे की त्या शास्त्रांना, त्या विद्यांना परत एकदा उजाळा द्यावा. आणि कार्टोमेन्सी नावाची जी एक विद्या आहे ती फॉरेन कंट्रीजमध्ये वापरली जाते प्रेडिक्शन करण्यासाठी, एस्पेशली फ्रान्स वगैरे त्या भागात ही विद्या वापरली जाते. तर रमलशास्त्रामध्ये ना एक वेगळ्या प्रकारची कुंडली बनते, ती साधारण ही अशा प्रकारची कुंडली ती बनते आणि मग त्यावरून प्रेडिक्शन्स केले जातात. कवडीशास्त्र म्हणजे काय, तर कवड्या तुम्हाला माहिती असतील, या साधारण अशा पद्धतीच्या या कवड्या असतात. I hope तुम्हाला दिसत असतील या. आणि कार्टोमेन्सीमध्ये आपले जे प्लेइंग कार्ड्स असतात ना, जे आपण खेळण्यासाठी वापरतो, हे अशा प्रकारचे कार्ड्स, हेच कार्ड्स वापरले जातात, परंतु हे मंतरलेले कार्ड्स आहेत, याला मॅजिकल कार्ड्स म्हणतात. आणि मग या कार्डांच्या आधारे पुढे प्रेडिक्शन्स केले जातात. आता याच तीन विद्या निवडण्याचं कारण काय, तर या तिन्ही विद्या ज्या आहेत ना त्या आपल्या पंचतत्वांवर चालतात, म्हणून मी या तीन विद्या निवडल्या आणि मिक्स अँड मॅच पद्धतीने हे प्रेडिक्शन्स मी करणार आहे.
मीन राशीच्या व्यक्तींसाठी 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर हा काळ कसा असणार आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मीन राशीच्या व्यक्तींचं संपूर्ण लक्ष आत्ता सध्या त्यांच्या करिअरवर आहे, त्यांच्या पॅशनवर आहे, त्यांच्या क्रिएटिव्हिटीवर आहे. आणि यामुळे होतंय काय की त्यांना थोडंसं स्ट्रगल करावं लागतंय, काही डिफिकल्टीज त्यांच्या कामामध्ये येत आहेत आणि त्याच्यामुळे ना काही कमिटमेंट्स पूर्ण करण्याच्या नादात त्यांची पूर्ण एनर्जी त्याच्यामध्ये खर्च होती आणि यामुळे एक मिक्स्ड टाईपचे इमोशन्स त्यांच्यामध्ये जागृत होते. कसं की अचानक राग आला, अचानक दुःख झालं, अचानक खुशी झाली, असे काहीतरी मनामध्ये चलबिचल होत राहते आणि या इमोशन्समुळे ना थोडीशी चंचलता त्यांच्यामध्ये येत चालली आहे आणि यातच मटेरियलिस्टिक गोष्टींकडे त्यांचा जास्त ओढा लागून राहिला. एकंदरीत घरातील वातावरण बघायचं झालं तर ते उत्तम असणार आहे, त्यामुळे फॅमिलीबरोबर क्वालिटी टाईम स्पेंड करायला काहीही हरकत नाही. आपल्या मुलांबरोबर वेळ घालवा, आपल्या पार्टनरबरोबर वेळ घालवा, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, त्यामुळे त्यांनाही बरं वाटेल आणि तुम्हीही तुमच्या मिक्स्ड इमोशन्समधनं ऑटोमॅटिक बाहेर याल.
स्टॉक मार्केटमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट वगैरे करत असाल तर सध्याला न्यूट्रल एनर्जीज बघायला मिळतात, त्याच्यामुळे नवीन इन्व्हेस्टमेंट सध्याच्या पिरियडमध्ये काही करू नका. वर्कप्लेसमध्ये एक न्यूट्रल वातावरण आहे, तुमचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन तिथे आहे, परंतु त्याच्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व्ह होऊ नका, ओव्हर कमिटमेंट होऊ नका, जास्त ओव्हरलोड कामाचं स्वतःवर येऊ देऊ नका. तुमच्यासाठी मेसेज असा आलाय की शत्रूचा विनाश जवळ आला आहे, लवकरच सर्व त्रासातून मुक्ती मिळेल. लकी डे तुमच्यासाठी सॅटर्डे आहे आणि लकी कलर ब्लॅक आणि ब्ल्यू असा आला आहे. त्याच्यामुळे कुठलंही काम तुम्हाला महत्त्वाचं एखादं करायचं असेल 1 ते 15 तारखेपर्यंत तर ते तुम्ही शनिवारी करा आणि ब्लॅक किंवा ब्ल्यू कपड्यांचा वापर करा, म्हणजे तुमचं हे जे काही काम असेल ते 100% सक्सेसफुल होईल. एक उपाय मी तुम्हाला इथे सांगतो की मंगळवारी हनुमानाच्या देवळात जा आणि हनुमानाची उपासना करा. हनुमानाच्या कृपेने तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतील आणि तुम्हाला सगळ्या कामात यशप्राप्ती होईल. इथे जे काही प्रेडिक्शन्स आपण आज बघितले त्यातले तुम्हाला किती तंतोतंत लागू झाले आणि किती गोष्टींचा तुम्हाला स्वतः अनुभव आला हे मला कमेंट करून जरूर कळवा, म्हणजे इतरांनाही कळेल की हे या ज्या विद्यांचा अभ्यास करून आपण हे प्रेडिक्शन करतोय ते किती ॲक्युरेट आहे. तुम्हाला ही दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.